नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7वर आपलं स्वागत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया क्रिकेट टीमनं मायदेशात बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कसोटी मालिका 3-1 अशा फरकानं जिंकली आहे. ऑस्ट्रेलियानं सिडनीत झालेल्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात 6 विकेट्सनं विजय मिळवलाय. ऑस्ट्रेलियानं यासह पॅट कमिन्सच्या नेतृत्वात तब्बल 10 वर्षानंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी जिंकण्याची कामगिरी केली आहे. टीम इंडियानं ही मालिका गमावली आहे. तसंच team India world taste championship फायनलमध्ये सलग तिसऱ्यांदा पोहोचण्यात अपयशी ठरली आहे. तर ऑस्ट्रेलियानं या विजयासह सलग दुसऱ्यांदा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये धडक दिली आहे. आता या तिसऱ्या साखळीतील अंतिम फेरीत जून महिन्यात लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडमध्ये दक्षिण आफ्रिका विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात महाअंतिम सामना रंगणार आहे. ऑस्ट्रेलिया महाअंतिम सामन्याआधी या साखळीतील अखेरची कसोटी मालिका श्रीलंकेविरुद्ध खेळणार आहे. ऑस्ट्रेलिया या मालिकेसाठी श्रीलंका दौऱ्यावर जाणार आहे. श्रीलंका विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात एकूण 2 कसोटी सामने खेळण्यात येणार आहेत. दोन्ही सामने हे एकाच मैदानावर होणार असून दोन्ही संघांची ही नववर्षातील पहिली कसोटी मालिका आहे. ऑस्ट्रेलियानं टीम इंडिया विरुद्धची गत कसोटी मालिका जिंकली आहे, तर श्रीलंकेला दक्षिण आफ्रिका दौऱ्यातील 2 सामन्यांच्या कसोटी मालिकेत 0-2 अशा फरकाने पराभूत व्हावं लागला होता. आता त्यानंतर श्रीलंका विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात होणाऱ्या कसोटी मालिकेकडे साऱ्यांचंच लक्ष आहे. ऑस्ट्रेलियाला या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कसोटी मालिकेनंतर मोठा फायदा झालाय, तर टीम इंडियाला आणखी एक मोठा झटका बसलाय. ICCनं कसोटी क्रमवारी जाहीर केली असून ताज्या क्रमवारी टीम इंडियाची दुसऱ्या स्थानकावरून सलग तिसऱ्या स्थानी घसरण झाली आहे. टीम इंडियानं न्यूझीलंडनंतर ऑस्ट्रेलिया विरुद्ध कसोटी मालिका गमावली आहे, त्यामुळं हा फटका बसलाय. तर ऑस्ट्रेलियानं टीम इंडियाला पछाडत या कसोटी क्रमवारीत दुसऱ्या स्थानी झेप घेतली आहे. खेळ जगतातील अशाच महत्त्वाच्या अपडेट्स पाहण्यासाठी पहा फक्त News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.